Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
madhavitaijoshi यांनी जनता दरबारात दिलेले वचन सार्थ ठरवले. सेंद्रिय शेती करणाऱ्या तरुण प्रयोगशील तरुणाला केली वस्तुरूपी मदत. madhavitaijoshi या नेहमीच गोरगरीब जनता, अडीअडचणीत असणाऱ्या प्रत्येक दुःखी कष्टितांच्या समस्या सोडविण्यासाठी तळागाळात जाऊन विचारपूस करून त्या समस्या सोडवण्यात पुढाकार घेत असतात. अशाच एका पदवीधर तरुण हेमंत नामदेव कोंडिलकर याने पोल्ट्रीधारक शेतकरी बांधवांना पोल्ट्रीमध्ये येणाऱ्या समस्येवर यशस्वी उपाययोजना व शेतकऱ्यांना उत्तम दर्जाचे सेंद्रिय खत निर्माण करणाऱ्या तरुणाच्या शेतावर जाऊन भेट घेतली व त्याला या उपक्रमात लागणाऱ्या वस्तूंची पूर्तता केली जाईल असे आश्वासन देखील दिले होते. तेच आश्वासन आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सौ माधवीताई नरेश जोशी युवा प्रतिष्ठानाच्या पक्ष कार्यालयात सर्व वस्तूंचे वाटप करून खऱ्या अर्थाने पूर्णत्वास आणले आहे. यामध्ये ड्रम, आटाचक्की इत्यादी वस्तूंचा समावेश आहे. तत्प्रसंगी या तरुणाने माधवीताई नरेश जोशी प्रतिष्ठानच्या संस्थापिका व भावी खासदार माननीय सौ माधवीताई नरेश जोशी यांचे विशेष आभार मानले आणि भविष्यात तालुक्यातील पोल्ट्रीधारक शेतकरी बांधवांना भेडसावणाऱ्या समस्यांचे अधिकाधिक पद्धतीने निरसन केले जाईल याकडे लक्ष केंद्रित केले व तालुक्यातील शेतकरी बांधवांना उत्तम प्रकारचे सेंद्रिय खत उपलब्ध करून देण्यात येईल अशी आशा देखील व्यक्त केली. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, karjat.
माझं नाव हेमंत कोंडिलकर. मी karjat गाव karjat तालुक्यातील बार्डी या गावाचा रहिवासी आहे आणि माझं शिक्षण बी कॉम झालेलं आहे. गेली तीन वर्ष मी पोल्ट्रीधारक शेतकऱ्यांसाठीच्या उद्भवणाऱ्या प्रा पोल्ट्रीतल्या समस्या होत्या त्यावर निराकरण करत आहे. परंतु हे निराकरण करत असताना मी शासनाच्या सर्व कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी असतील, स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, की ते शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी जे प्रयत्न केले होते ते शासनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण शासनाकडून कुठल्याही प्रकारची मला मदत किंवा कुठल्या प्रकारचं हे हे मला प्रतिसाद मिळाला नव्हता. पण मागच्या सा ह्या महिन्याच्या सात तारखेला मी माधवीताईंची भेट घेतली आणि माधवीताईंना सांगितलं की ताई, असा असं मी संकल्प हा जो करतोय त्यातून माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा प्रॉ हे होतो म्हणजे शा तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं अडचणी दूर होणार आहेत, तसेच पोल्ट्रीवाल्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. आणि ताईंनी तत्काल त्याच दिवशी माझ्या शेतावर भेट घेऊन ताईंनी मला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला लागणाऱ्या या प्रकल्पासाठी ज्या निविष्ठा लागतील त्या दिल्या जातील. आणि आज वीस दिवसाच्या आत ताईने जे मला दिलेलं आश्वासन पूर्ण केलं त्यामुळे मी ताईचा आभारी आहे. आणि या सं या प्रोजेक्टमुळे माझ्या तालुक्यातील पोल्ट्रीधारक शेतकऱ्यांच्या काही असतील त्या समस्या दूर होतील, तसेच तालुक्यातील शेतकऱ्यांना एक रासायनिक खताला पर्याय म्हणून उत्तम प्रकारची चांगली खतं, कीटकनाशके उपलब्ध होऊन स्थानिक बाजारपेठेतील तयार होणाऱ्या शेतकऱ्यांच्या भाजीपाला विषमुक्त असेल आणि लोकांना एक विषमुक्त अन्नधान्य देण्याचा माझा प्रयत्न राहील.
त्यांनी काय काय दिलं तुम्हाला म्हणजे आता?
ताईने आता मला यासाठी दोनशे लिटरचे पाच पिंप, एक आटाचक्की, जी आटाचक्कीमधून मला चांगल्या प्रकारचं खतं असतील, काही औषधं वगैरे बनवायचे आहेत, त्यांचे पावडर करून वगैरे ते हे करता येतील. आणि थोड्याच दिवसात मी त्याचा एक छोटासा प्रोजेक्ट तयार करून ताईंच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.